तर नमस्कार मित्रांनो, आज चाललो मी मुंबईला. आणि आता म्हणसाल तुम्ही कशाला चाललो मुंबईला, लय झिंडत राहतो बापा. आता मी चाललो माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नाला. ही आपली खडकपूर्णा नदी आणि त्याचा घेतला मी थोडासा व्ह्यू. आणि आता थकलो पुढं गाडी घेऊन. व्हिडिओ बघत राहा. रेल्वे स्टेशनवर गेल्यावर घेतले दोन तिकीट. तुम्ही म्हणसाल दोन कयाचे, हे बघा दोन यामुळं घेतले. ही कोण तर ही माझ्या मामाची पोरगी, हे कोण तर हे माझ्या घरचे, हे माझे आई वडील, मम्मी पप्पा, बहीण, भाषे. आणि नंतर बसलो मी गाडीत, ते म्हणजे ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये थोडासा घेतला व्ह्यू, बाहेर काय चालू आहे ते बघितलं आणि आतमध्ये चालू होते भांडणं, ते बी म्या बघितले. त्याच्यानंतर म्हणलं चला काहीतरी पोट भरून खाऊ आणि त्याच्यानंतर करू आपला प्रवास. नंतर बघितलं तर काय घरचे म्हणे पॉपकॉर्न खायचे. म्हणलं काय हरकत नाही, तुम्हाला पॉपकॉर्न आणून देतो. लगेच त्यांना पॉपकॉर्न आणून दिले आणि म्हणलं खा. मामाच्या पोरीकडे होते पोंगे, माझ्याकडे होते पॉपकॉर्न. नंतर एक क्यूटचं बाळ भेटलं, त्या बाळाला म्हटलं हाय बाय. ते बाळ आमच्यासोबत मैत्री करू लागलं. नंतर माझ्या भाषेनं दिला त्याला शेक हँड, त्यानं लगेच शेक हँड दिला आणि तिथून पुढं झाला आमचा प्रवास सुरू. आणि लय घंट्याच्या मेहनतीनंतर आम्ही पोहोचलो डोंबिवली स्टेशनला. डोंबिवली स्टेशननंतर गेलो आम्ही मामाने बुक केलेल्या बंगलोवर. तिथं गेल्यावर काय मामाचा आला फोन. मामा म्हणे अरे तिथं काय थांबला म्हणे, ये इकडे हळदीत डान्स करायला. म्हणलं बरं लगेच आलो मी. मग काय, मग आलो हळदीहून डान्स करून. आणि हा बंगलो होता आम्हाला झोपण्यासाठी, मामाने केलेला होता बुक. रात्रभर आम्ही घेतला याच्यामध्ये शांततेची झोप. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं लग्नाला. आता लग्नाला इथपासून 15 किलोमीटर अंतरावर हॉल केलेला होता बुक. हे सगळा बंगलो आहे. बंगलोमध्ये ही रूम आम्ही सगळी आवरून घेतली होती. या रूममध्ये कोणाला जेवू दिलं नाही, या रूममध्ये स्पेशल आम्ही झोपलेलो होतो. सकाळी उठलो तर ह्या कोण, तर ह्या होत्या आमच्या सोबत आलेल्या मॅडम, घासत होत्या दात. म्हणलं इकडं पाय, लगेच तिने इकडं पाहिलं आणि लगेच मी थोडासा बाहेरचा व्ह्यू घेतला. त्याच्यानंतर सगळ्याची आवरची वर झाली. पप्पा आणि आंघोळ बिंघोळ करून आले. सगळ्याच्या झोपा झाल्यानंतर आमचे बंधू उठले झोपातून, विशाल ताव देत आमच्याकडे पाहत. मी म्हणलं इकडं पहा. आणि तुम्ही म्हणसाल आता ही गर्दी काय याची, ही गर्दी सकाळी आता बाथरूम बुक होतं, त्याच्यामुळे यांना ब्रश करायचा होता आणि ब्रशमुळे ते सगळं बुक होतं. त्याच्यानंतर घेतला आम्ही चाय आणि त्याच्यानंतर आम्ही आलो बाहेर. बाहेर मग चालू होता आमचा फोटोशूट. घरचे म्हणे आम्हाला फोटो काढायचे, म्हणलं काय हरकत नाही, फोटो काढून देतो तुमचे. त्याचा फोटोशूट केला आणि त्याच्यानंतर आम्ही केलं लग्न मंडपात. आतमध्ये गेल्यावर तर काय डेकोरेशन तर खतरनाक होतं. पैसा असल्यावर काही होऊ शकतो.
ज्या ठिकाणी लग्नविधीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे ते ठिकाण अतिसुंदर आणि खूप सुंदर दिसत होतं. खाली सगळं पाणी तर पाणी होतं आणि समोर बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा होती. त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे जेवणाच्या प्लेस बघायला. एका ठिकाणी लगेच ज्यूस आलं. मी म्हटलं चला ज्यूस पिऊन घेऊ. मामानं 10 लाख रुपये खर्च करेल म्हणलं, एक एक रुपयाचा आपण फायदा घेऊ. त्या ठिकाणी भिक्खू होते. आई पप्पांनी त्यांना वंदन केलं आणि नंतर मी बी थोड्या वेळात वंदन केलं, पण माझा काही मी व्हिडिओ घेतलेला नाही. मी थोडासा व्ह्यू घेतला फ्रंट कॅमेरा लावून माझा. त्यानंतर लग्न मंडपात लगेच एंट्री झाली नवरदेवाची आणि त्यांच्यासोबत त्यांचे आई पप्पा. आणि मी म्हणत होतो माझ्या मामाची मुलगी हीच ती माझ्या मामाची मुलगी आणि तिचे दोन भाऊ, माझे मामा, माझ्या मामी सर्व लग्नात एंटर करत आहेत. नंतर काय फिल्मी स्टाईलमध्ये नवरीला घ्यायला लागेल नवरदेव आणि कॅमेरामॅन त्यांचे फोटो काढत होते. फिल्मी स्टाईलमध्ये नवरदेव समोर आला आणि नवरीला स्टेजवर म्हणजे डेकोरेशनमध्ये ज्या ठिकाणी लग्न लागत आहे त्या ठिकाणी घेऊन गेला. मी ड्रोन कॅमेरामॅनची थोडंसं शूट घेतलं, कारण ते त्यांचं खूप महत्त्वाचं कार्य आहे आणि ते शूट करत होते. मी त्यांचा थोडासा शूट घेतला. त्याच्यानंतर लग्नविधी संपन्न झाल्यावर आम्ही गेलो जेवणाच्या प्लेसवर आणि सगळे जेवणासाठी लाईन लावून त्या ठिकाणी उभे होते आणि आपापल्या हाताने बफे जेवण म्हणजे आपापल्या हाताने घेऊन खाणे. त्याच्यानंतर पाणीपुरी खायला गेलो होतो मी, थोडी पाणीपुरी खाल्ली. त्याच्यानंतर म्हटलं आता जेवण घेऊ. लगेच आम्ही तिघंजणं जेवायला बसलो. लगे आम्ही आमचं जेवण करून पूर्ण घेतलं आणि त्याच्यानंतर खाल्ली आम्ही आईस्क्रीम. सगळ्यात शेवटचा आयटम म्हणजे आईस्क्रीम. आईस्क्रीमवर एक न खाता दोन दोन खाऊन मस्त फुगलो आणि त्याच्यानंतर म्हटलं आता चला आता पुढचं काय कार्य आहे ते बघू.
तर शेवटचं कार्य म्हणजे नवरीला वाटं लावणं आणि त्यानंतर सर्व झाल्यानंतर आम्ही नवरीला दिलं वाटं लावून, म्हणजे नवरीला नवरीच्या घरपर्यंत आता त्यांना गाडी घ्यायला आलेली आहे आणि ते यानंतर जातील. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.